नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नांदोशी येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात विठ्ठल नानांचा बदला आणि त्याच्यासोबत होता तो म्हादाबुवा भाकरवाडी यांचा बादल ही गाडी गट क्रमांक 3मध्ये या गाडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर ही गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरून पळणार होती, परंतु मित्रांनो सेमी क्रमांक 2 सुटला तो सेमी क्रमांक 4 नंतर काही कारणास्तव सेमी 2 लेट सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो मला वाटतंय आज बादल आणि बदलाची गाडी मित्रांनो सेमी 2मध्ये फॉल झाली आणि त्या सेमीमध्ये निकाल घेतला तो सेमी 2 आणि तास 5वरून जी गाडी पळाली राजा आणि पक्षाची, ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. आणि मित्रांनो नक्कीच बदला आणि त्याच्यासोबत होता तो बादल ही गाडी पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील. गटाला जबरदस्त पळाले होते बदलासुद्धा आणि त्यासोबत होता तो बादल. आणि मित्रांनो या सेमीमध्ये जी गाडी विजयी झाली राजा आणि पक्षाची, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन आणि नानांनासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नानांच्या नाग्याबद्दल आणि बदलाबद्दल सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.